किल्ले रायगड इथे शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त सोलापूरच्या शिवभक्तांनी लेझिमचा मर्दानी खेळ सादर करीत शिवप्रेमींचं लक्ष वेधून घेतलं आहे.
6 जून हा शिवराज्याभिषेक दिन दरवर्षी मोठ्या उत्साहानं किल्ले रायगडावरती पार पडतो. मात्र यावर्षी उदयराज दत्तात्रय ताकमोगे यांच्या संकल्पनेतून प्रथमच रायगड किल्ल्यावरती लेझिम या मर्दानी खेळाचं आयोजन सोलापूर शहराच्या वतीनं सादर करण्यात आलं. यात जवळपास 100हून अधिक शिवभक्तांनी सहभाग नोंदवला. यात प्रामुख्यानं छत्रपती ग्रुप बहुउद्देशीय सामाजिक संघटना जुळे सोलापूर, शिवप्रताप तरुण मंडळ मजरेवाडी, अय्या गणपती वडार समाज बाळीवेस आणि दत्ततारा ग्रुप मजरेवाडी यांचा समावेश होता. ही संकल्पना पार पाडण्यासाठी स्वप्नील शिंदे, मरूर भांडेकर, मुकुंद शिंदे, महेश पाटील, वैभव ताकमोगे, विठ्ठल शिंदे, युवराज ताकमोगे, मनोज विटकर या शिवभक्तांनी योगदान दिलं.